व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला सातही गावातील स्थानिक शेतकऱ्यांचा सुरुवातीपासूनच विरोध आहे. परंतु बाहेरील गुंतवणूकदार लोकांकडून संमतीपत्र दिले जात आहे. ज्यांना संमतीपत्र द्यायचे आहे त्यांना आमचा विरोध नाही. मात्र संमतीपत्र दाखल झालेली आकडेवारी आणि शासनाकडून प्रसिद्ध केलेली आकडेवारी यामध्ये मोठी तफावत असल्याचे जाणवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. शासनाने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होणारी माहिती प्रसिद्ध न करता वस्तुनिष्ठ व खरी माहिती द्यावी असे आवाहन प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी केले आहे. पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, कुंभारवळण, पारगाव, एखतपूर, मुंजवडी, खानवडी या सात गावांमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प करण्यात येत असून सात गावातील 3000 एकर क्षेत्र संपादित केले जाणार आहे. शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला सुरुवातीपासूनच विरोध असताना शासनाने प्रकल्प करण्याचा निर्धार केला आहे. यापूर्वी शासनाने वेळोवेळी नोटीस, हरकती, त्यावर सुनावणी अशा प्रकारे वेगवेगळ्या माध्यमातून प्रकल्पाचा एक टप्पा पूर्ण केला आहे. आता विमानतळासाठी भूसंपादन प्रक्रियेतील महत्त्वाचा संमतीचा टप्पा सुरू असून शेतकऱ्यांकडून संमतीपत्र भरून घेतले जात आहेत. संमतीपत्र दाखल केल्यानंतर सर्व शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील प्रक्रिया करण्यात येणार आहे. संमतीपत्र दाखल करण्यासाठी सोमवार दिनांक 25 ऑगस्ट पासून सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी 1070 एकरवरील क्षेत्राची संमती मिळाली असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडून जाहीर करण्यात आली होती. दरम्यान याबाबतचे वृत्त प्रसारित होताच स्थानिक शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. एका दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणात संमती कशा मिळू शकतात असा प्रश्न निर्माण झाल्याने विमानतळ बाधित सात गावातील शेतकऱ्यांनी भूसंपादन उपजिल्हाधिकारी कल्याण पांढरे यांची भेट घेऊन खात्री केली असता आकडेवारी ही चुकून प्रसिद्ध केल्याचे कल्याण पांढरे यांनी सांगितले आहे. भूसंपादनामधील सध्या शेतकऱ्यांकडून संमतीपत्र दाखल करून घेतले जात असून ही संमती अंतिम नाही तर फक्त जमिनीच्या मोजणीची संमती आहे. त्यासाठी शासनाकडून फॉर्म भरून घेणे अपेक्षित आहे. मात्र अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे. ज्यांना याबाबत जास्त माहिती नाही त्यांच्याकडून थेट भूसंपादनाची संमती असल्याचे फॉर्म भरून घेतले जात आहेत. याबाबत जाब विचारल्यावर आमच्याकडे दोन्ही प्रकारचे फॉर्म उपलब्ध असल्याचे माहिती मिळाली आहे. ज्यांना जे पाहिजेत त्यांना तसे फॉर्म देतो अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरे मिळत आहे. आकडेवारीवरून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून संमतीपत्र दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी जिल्हाधिकाऱ्यांकडून 1070 एकर क्षेत्राची संमती प्राप्त झाल्याची माहिती मिळाल्यानंतर अधिक माहिती घेतली असता भूसंपादन अधिकारी यांनी ही माहिती कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून चुकून गेल्याचे सांगितले आहे. कर्मचाऱ्यांना गुंठा, हेक्टर आणि एकर यातील फरक लक्षात न आल्यामुळे जास्त आकडा सांगितल्याचे स्पष्ट केले आहे. यापुढे कोणतीही चूक होणार नाही, याबाबत दक्षता घेण्यात येईल असे देखील सांगण्यात आले आहे.